सोन्या.
हाय गाईस, कशी तुम्ही? मजेत ना? मजेत आहे. माझ्या आता ट्रेन आली आहे. बघा गाईस, बघा कशी लाईट चमकतीये. बघा गाईस, बघा बघा.
ये.
हाय गाईस, कसे तुम्ही? मजेत ना? मजेत पाहिजे. Kusum YouTube चॅनलमध्ये तुमचा स्वागत आहे.
खोल, दोन्ही ट्रेन गेल्या सोबत.
तर गाईस, आता दोन दोन ट्रेन गेले, तुम्ही बघितलं आज.
इथं कॅमेऱ्यामध्ये बघायचं, हे बघ, इथं इथं बघायचं, इथं बघितलं ना मग हे बघ.
हा, इथे बघायचं गाईस, तर बरोबर दिसत. बा आता इथून बंद होते, सगळे इथून गेट बंद होते आता.
होय.
फोर व्हीलर अटकली भाऊ आता, काय खरं नाही.
बंद झाला असेल ना पण.
राज्यस्तरीय अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज श्री.
हो गाईस, आता आम्ही मेळ्याला चाललोय गाईस, तुम्ही बघू शकता.
आगरी महोत्सव.
आगरी मसाम.
2151 नंबरची वेर्ना गाडी प्लीज कृपया हलवायची आहे, विनंती राहील सर्वांना. जी गाडी आहे ज्याची, त्या फॅमिली मेंबरला विनंती राहील, कृपया आपली गाडी लगेच हलवा. वारंवार आम्ही सूचना देतोय. 2151 नंबरची गाडी, खूप त्रास होतो त्या गाडीमुळे. प्लीज विनंती राहील, लगेच गाडी हलवा प्लीज.
सूचना ऐकली असेल तुम्ही. 2151 नंबरची गाडी ज्यांची कोणाची असेल, काही खात असाल किंवा कार्यक्रमाला बसले असाल तर पटकन जा, गाडी काढा आणि परत या कार्यक्रमामध्ये. आता यानंतर या आगरी महोत्सवामध्ये एक धमाकेदार परफॉर्मन्स होणार आहे. एक अशी गायिका जिची गाणी लावल्याशिवाय कुठलीही पार्टी पूर्ण होऊच शकत नाही. पार्टी म्हणजे पॉलिटिकल पार्टी नाही म्हणत मी, कुठली धमाल मनोरंजनाची पार्टी. त्यामुळे या गाण्यांशिवाय आपल्याला ठेका धरताच येणार नाही असं म्हणलं तरी पण काही चुकीचं ठरणार नाही. आतापर्यंत मला एका गोष्टीचं फार कौतुक वाटतं की आपण नेहमीच हिंदी गाण्यांवर खूप एन्जॉय केलं आतापर्यंत. अर्थात गाणी तशी आहेतच, पण तरी सुद्धा मराठीमध्ये काही कलाकारांनी, काही गायकांनी, काही म्युझिक कंपोजर्सनी अशा काही कलाकृती करून ठेवल्यात, अशी काही गाणी करून ठेवली आहेत की आता या गाण्यांशिवाय कार्यक्रम पूर्ण होऊच शकत नाही. तुम्ही विचार करा, काही वर्षांपूर्वी
क्या बात है. अजून कुठं गमतीस मैना, अजून कुठं गमतीस मैना, अजून कुठं गमतीस मैना, अजून.
पुन्हा कुठं गव्हातीस महिना, साहेब माझा वरडल मना. सांगू कुणाला, अरे बोलू कुणाला. तुम्हाला आवाज येतोय? मला पब्लिकचा आवाज आला पाहिजे. अरे सांगू कुणाला. थोडे हात वर कराल का? काहीतरी मजा येईल, है ना? अरे सांगू कुणाला, क्या बात आहे. कुणाला डान्स करायचा असेल बिंदास करू शकता. अरे बोलू कुणाला, सांगू कुणाला, बोलू कुणाला. बघतय रिक्षावाला, वाट माझी बघतय रिक्षावाला. हे बघतय रिक्षावाला, वाट माझी बघतय रिक्षावाला. अरे रातीची धमाल काय सांगू बाई, रातीची धमाल, रातीची धमाल, रातीची धमाल, रातीची, रातीची धमाल, रातीची धमाल, रातीची धमाल, रातीची, रातीची धमाल काय सांगू बाई, रातभर बेवडा झोपलाच नाही. मग सकाळ सकाळी अरे लागलाय डोळा, सकाळ सकाळी लागलाय डोळा, बघतोय रिक्षावाला, वाट माझी बघतोय रिक्षावाला. हे बघतोय रिक्षावाला, वाट माझी बघतोय रिक्षावाला. क्या बात है, वा. बंटी आहे का कोणी? बंटी, ज्याचं नाव बंटी असेल तो फार फेमस झाला म्हणून समजायचं. क्या बात है, क्या बात है, वा. आमचे बेटेवाले दादा पहिले म्हणतात. अरे दूधवाल्यानं वाजवली घंटी, दूधवाल्यानं वाजवली घंटी, आवाज ऐकून उठला बंटी. जयेंद्र कोळी, अरे कोपऱ्यावाला, वामन दादा, आपल्या सर्वांचे लाडके, आपले आदरस्थान, आपले हृदयस्थान. अरे वामन दादा बदलापूरवाला, आपल्या बदलापूरची शान. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी झाल्याच पाहिजेत, नाही का? अरे वामन दादा बदलापूरवाला, बघतोय रिक्षावाला, वाट माझी बघतोय रिक्षावाला. हे बघतोय रिक्षावाला, वाट माझी बघतय रिक्षावाला. कामावर जायला उशीर जायला, कामावर जायला उशीर जायला, बघतोय रिक्षावाला, वाट माझी बघतोय रिक्षावाला, हे बघतोय रिक्षावाला, वाट माझी बघतोय रिक्षावाला, बघतोय रिक्षावाला.
बघा गाईस, आम्ही आलेलो आगरी महोत्सवला आणि संगीतमय वातावरण झालेलं आहे.
खास महिलांसाठी हे गाणं असणार आहे, सर्वांनीच ऐकायचंय, पण खास महिलांचं लक्ष असू द्या.
बघू शकता, बघा.
क्या बात है. हाय पाण्यामध्ये नाही पाहिला कधी, हाय पाण्यामध्ये नाही पाहिला कधी, हाय पाण्यामध्ये नाही पाहिला कधी, किल्ला जंजिरा दाखवाल का, ओ नाकवा बोटीनं फिरवाल का, ओ नाकवा बोटीनं फिरवाल का. नको मुंबई नको पुणा, नको मुंबई नको पुणा, नको नको मला गोवा. किल्ला गुलाब मला खंदेरी उंदेरी दावा. नको मुंबई नको पुणा, नको नको मला गोवा. किल्ला गुलाब मला खंदेरी उंदेरी दावा. नावा शेवा खारी लेणी घारापुरी, नावा शेवा खारी लेणी घारापुरी, शिव दर्शन घडवाल का, ओ नाकवा बोटीनं फिरवाल का, ओ नाकवा बोटीनं फिरवाल का.
जाऊ. पुरवाल का ओ नागवा बोटीन फिरवाल का, ओ नागवा बोटीन फिरवाल का. मी सोनी तुमची सोनी, मी सोनी तुमची सोनी, मला प्रेमान म्हणता हो नानी. डोळ्यानं पाहू द्या समिंदराचं ते पाणी. सांगा जाणार कवा, मला नेणार कवा, सांगा जाणार कवा, मला नेणार कवा, सांगा जाणार कवा, मला नेणार कवा. आता तारीख ठरवाल का, ओ नागवा बोटीन फिरवाल का, ओ नागवा बोटीन फिरवाल का, ओ नागवा बोटीन फिरवाल का. Thank you, thank you so much, thank you.
Public बाबा पब्लिक.
बघा काय.
क्या बात आहे, एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत रेश्मा सोनवणे यांच्यासाठी.
बघा गर्दी बघा.
तुमच्या मनात असलेला प्रश्न मला सुद्धा रेश्माला विचारायचा आहे.
तुम्ही नक्की विजिट द्या कार्मेल शाळेच्या ground मध्ये.
Reshma, if you don't mind मला.
ए बघा फुगे वाला, फुगे फुगे.
आणि एक मी नक्की सांगेन, आणि आम्हीही जेव्हा इथे असल्यानंतर मग ती एक एनर्जी असते, ती वेगळीच असते नाही का? एकदा जोरदार टाळ्या दादासाठी.
Thank you, thank you so much. पण त्यातल्या त्यात मी दादा वाटत नाही, ते ठीक आहे, पण तरी बरं मला अजूनही विचारायचं रेश्मा, पहिल्यांदा जेव्हा ही गाणी सुपर पॉप्युलर झाली, म्हणजे मगाशी मी ओळख करून देताना सुद्धा सांगत होतो की आता कुठलाही मराठी
कळत नव्हतं, म्हणजे लहानच होते मी, पण आता समजलं, आता हे बघून आणि जेव्हा तो मंचावर असतो किंवा तो असताना जो एक जल्लोष येतो, जो जोश येतो लोकांमध्ये, ते बघून खरंच खूप मजा वाटते.
आपण इथेच काम करतो ना, माहिती आहे. कितीला? कितीला?
मग ते फेम वगैरे असं मी
50.
डोक्यातही नाही.
हां, पण मजा वाटते, छान वाटतं
कुछ नहीं होता, आप आगे बढ़ रहे हो.
अरे फेमस हो गेला, हमारा युट्यूब चॅनल आहे.
एवढ्या लोकांचा सपोर्ट आणि त्यांचा आशीर्वाद आहे.
नाही, मी म्हणूनच आपण कलाकार नेहमी सांगतच असतो की
हे बघा गाईस,
1.50,
प्रेक्षकांचा, रसिक
काय
1.50.
प्रेक्षकांचा जोपर्यंत आशीर्वाद किंवा टाळ्या आपल्याला मिळत नाही तोपर्यंत कुठलीही कला अपूर्णच आहे.
नको, फक्त असं दाखवूया, काय घेऊ नको. बघा गाईस,
सो मग कळलं तर डन डन, जोरदार टाळ्या पुन्हा एकदा रेश्मा सोनवणे.
कारण आपल्याकडे
दे बरं एक.
क्या क्या डालेगा?
ऑल the best, जोरदार टाळ्या mister Sunil Pal.
Thank you, thank you.
बघा आपण गाईस पापड घेत आहे.
एक दोन टाळ्यासाठी धन्यवाद.
आई बाई अक्का, विचार करा पक्का, टाळ्याने मला शिक्का. खूप थोडा हिंदी मराठी चालेल ना मिक्स? हिंदी किती लोकांना येतं जर ताडी वाजव.
जास्त तिखट नको.
बरेचसे लोक आहेत.
तिखट नाही.
मराठी किती लोकांना येतं जर ताडी वाजव.
झालं झालं.
पूर्णच लोक आहेत. ते बघा, आमचे रामदास आठवले सर आले, आमचे बदलापूरचे रामदास आठवले.
बर.
हा हा, आमचे मित्र आहेत. हाँ, स्टार्ट कर.
एक फोटो भी काढतो समोर.
बहुत बहुत शुक्रिया, धन्यवाद. जितने सामने बैठे हैं सबको मैं धन्यवाद करता हूँ.
बघा गाईज, मसाला पापड फक्त 50 रुपये.
ये हमारे वीआईपी है. सामने जितने बैठे सब हमारे वीआईपी है और पीछे सारे बैठे वीवीआईपी है. मैं आपके सामने प्रस्तुत करने की कोशिश कर रहा हूँ, कहीं त्रुटि हो जाए तो क्षमा प्रार्थी हूँ, क्योंकि आप ही का विद्यार्थी हूँ. अभी यहाँ पे देखा एक आगरी बच्चा, आगरी छोटासा मुलगा आंब्याच्या झाडाला दगड मारतोय आणि बार बार म्हणतोय, आईला नेम चुकला, आईला नेम चुकला. पीछे से साधू बाबा है.
थांब थांब. बघा गाईज, दाबेली पण घेतलेली आहे. तर या तुम्ही पण.
मी हाय समुद्राची राणी, जणू बघले ग माझोली पाणी, अंगा अंगात भरली जवानी, माझ्या रूपाची दुनिया दिवानी. कोई भेजो ना रे मुझको खर्चा, वरना दे दूंगी मैं सबको खर्चा, वरना दे दूंगी मैं सबको खर्चा. मी तुझी, ए मी तुझी, मी तुझी.
बघा गाईज, आकाश पाळणा. काय ते लहान पोरांचं त्याला काय करायचं? हाय कर, हाय हाय कर.
एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत मीरा जोशीसाठी. तिच्याशी थोड्या वेळानं पुन्हा एकदा निवांत गप्पा मारेनच.
ते बोटीत बसायचं का?
I am sure तुमच्या आमच्या मनामध्ये अनेक प्रश्न आहेत, तिच्याशी बोलण्याची इच्छा आहे, पण थोड्याच वेळात ती होईलच.
बसायचं.
अनेक मान्यवर आपल्या समोर आले, एकदा त्यांच्यासाठी
आई शपथ.
आपण बसलो होतो ना याच्यात, एवढी मजा नाही आली.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत, जोरदार टाळ्या झाल्या
याच्यात बसू.
ह्याच्यातच मजा आहे.
पाहिजेत.
कशात?
गौतम म्हात्रे फाउंडेशन सर्वे सर्वा माननीय श्री गौतम म्हात्रे साहेब, त्याचबरोबर इतर सगळे मान्यवर असताना मला असं वाटतं आज इतक्या जल्लोषपूर्ण वातावरणात मगाशी कार्यक्रमाची
याच्यात बसू ना. काय करता?
डेंजर आहे ते.
सुरुवात ज्या खणखणीत पहाडी आवाजानं झाली, आता महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
नको, पोरगा नाही म्हणतो. ये बोल गाईजला मी घेतलं म्हणून.
शिवबाच्या संगतीला कोण होता? त्याचा अंगरक्षक म्हणजे जीवा महाला होता. आणि खानाच्या संगतीला कोण होता? तर सय्यद बंडा होता. याचा अंगरक्षक आमचा जीवा महाला कमी नव्हता. दांडपट्टा खेळण्यात नावे म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याची या मोहिमेवर निवड केली होती. पण जीवा महाला कोण होता? कोण होता कोण? अहो जीवा महाला न्हावी होता, न्हावी. मोहिमेवर जाताना आमच्या राजाने जात पात पाहिली नाही. तो कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा हे पाहिलं नाही. 18 पगड जाती, 12 बलुतेदार.
साई माई देवी तांबोळी वासुदेव आगरी धनगर कोळी, अव इतकंच नव्हे तर ब्राह्मण मुसलमान हे देखील माझ्या राजाच्या खांद्याला खांदा देऊन स्वराज्यासाठी लढले. इतका मोठा माझा राजा होता आणि जंगलातला जीवा मला.
जोराने उडवायचं. हे घ्या, मी उडव.
अहो म्हणतात ना होता जीवा, होता जीवा म्हणून वाचला माझा शिवा. शिवबाचा संगती शामियानामध्ये येतात. या अशा सुंदरशा शामियाना
होय मित्र, नाही होत.
थांबा, याला करू द्या.
बांधण्यामध्ये शिवाजी महाराजांना शामियाना बांधला होता आणि त्याच्यामध्ये येतात.
थांबा, याला लागलं माझ्या जोराने माहिती आहे.
तो खान म्हणतो कसा, आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले को लग जा शेरा, आओ.
बाबा चला.
खान हाक मारी तो हसरी,
काय म्हणता होते?
खान हाक मारी तो हसरी,
मी घेते शिव, थांबा.
अरे नजर रोखून काय बघतोस खाना? आमचा राजा, आमचा शिवाजी राजा विकास कच्चा गुरुचा सेना नव्हता बरं का. राजा थोर बात त्याची न्यारी, राजा थोर बात त्याची न्यारी, त्याची सावध भारी.